मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन आहे तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. तर मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून गेले आणि मी आता इथं मळ्यामध्ये आपलं जे शेळी पालनाचं जे शेड आहे त्याच्या बाजूलाच कुटी मशीन आहे, त्याच्यासाठी शेड तयार करायचे, तर मग इथं खड्डे घेतोय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप काही बोलणार आहेत, खूप काही गोष्टी शेअर करणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजले तरी मी का काम करतोय, तर दिवसा ऊन पण राहत आहे आणि निवांत असं वातावरण नाही राहत, कामही खूप राहतात. पण आता जेवण वगैरे केल्याच्या नंतर ना वेळ होता, तर म्हटलं चला आता थोडंसं झोप पण काय लगेच येणार नाही, तर मग थोडंसं काम करू. आणि शेतकरी म्हटलं मित्रांनो, त्याला कामाचा कंटाळा करून चालत नाही, कारण त्याची जी शेतीत त्या शेतीचा तोच मालक असतो आणि तोच कामगार असतो. आता बघा, हा जो खड्डा आहे तो खड्डा दीड पावणे दोन फूट खोल झाला आहे आणि अजून त्याला एक दीड फूट खोल मला करायचं आहे. आता या अगोदरचे जर तुम्ही सगळे व्हिडिओ पाहिले असतील, म्हणजे सर्वात अगोदरचे ज्यावेळेस आपण शेळी पालनाचं शेडचं काम चालू केलं त्यावेळेस पाहिल्यास तुमच्या लक्षात येईल का त्यावेळेस मी पण बोललो होतो की ही जी जमीन आहे ही मुरमाट आहे, हलकी आहे आणि त्यामुळेच आपण इथं शेळीपालन करण्याचा जो निर्णय तो घेतला, इथं शेड करण्याचा निर्णय घेतला आहे आणि शेडही उभं राहिलं. तर बघा, आता खणताना तुमच्या लक्षात येतं आहे मुरुम आहे, जास्त खोल पार जात नाही, त्यामुळं खड्डे घ्यायला खूप त्रास होतोय. पण मित्रांनो, त्रास होतोय म्हणून काम सोडून चालणार नाही आहे, काम हे करावंच लागेल. आणि किती कठीण काम असलं तर त्या कामाचा जर आनंद आपण जर घेतला तर ते काम सोपं होतं. जसं मी याआधी पण तुम्हाला बोललो आहे, काम किती कठीण असू द्या, त्या कामाचा आनंद घेत जर काम केलं तर कामाचा आनंदही घेता येतो आणि कामही लवकर होतं. मित्रांनो, ज्यावेळेस शेळीपालन करायचा मी निर्णय घेतला त्यावेळेस सगळ्यात अगोदर भांडवलाची खूप मोठी अडचण होती, कारण शेड उभं करायचं, एवढा पैसा आणायचा कुठून, परत शेळ्यांसाठी चारा उपलब्ध करायचा, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. आणि आपण जे काही कामं केलेले आहेत ते यूट्यूबवरती सगळे आपण शेअर केलेले आहेत, सगळं आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत. जाग्याची निवड, परत शेडसाठी कोणतं मटेरियल वापरायचं, स्टील कुठून आणलं, पत्रे कुठले वापरले, त्याला लोखंडी पोल वापरायचे का सिमेंटचे पोल वापरायचे, हे आपण सविस्तर बोललेलो आहे. तर परत एकदा सांगतो, जर आपल्याला शेळीपालनाचं जर शेड उभं करायचं असेल आणि आपण जे खड्ड्यांमध्ये जे खांब उभे करतो ते खांब सिमेंटचेच वापरा, कारण सिमेंटचे खांब वापरल्यामुळं त्याला गंज पडत नाही, खराब होते नाही पावसाळ्यामध्ये. आणि परदी आपण ज्यावेळेस तयार करतो तर त्या परदीमध्ये पण बघा सिमेंटचे पोल व्यवस्थित राहते आणि लोखंडी पोल खराब होत आहे. तर याचा फायदा आपल्याला काय होतो, जर सिमेंटचे पोल वापरले तर ते लवकर खराब होत नाही, मजबूत पण राहते. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेल्या, म्हणजे आपण यूट्यूबचं चॅनल ज्यावेळेस चालू केलं त्याच वेळेस आपण सगळं शेअर केलेलं आहे. आता खूप जणांचा असाही गैरसमज आहे का सबस्क्रायबर वाढण्यासाठी किंवा लाईक्स कमेंटसाठी चॅनल चालू केलं आहे, तसं काहीच नाही आहे. आपण जे काम करतो त्याची एक आठवण म्हणून यूट्यूब चॅनल आहे. मी जे काही कामं केलेली आहेत, मला माझ्या व्यवसायात कुठं चढ उतार आले किंवा मी कुठं थांबलो, मी परत कसं व्यवसाय चालू केला, मी परत कसं जिद्दीनं लढलो, ही सगळी एक आठवण म्हणून आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. आणि थोडक्यात जी काही माहिती आहेत इतर जे व्यावसायिक किंवा इतर शेतकरी आहेत त्यांना पण आपल्या यूट्यूबच्या माध्यमा माध्यमातून माहिती मिळेल किंवा बा काय केल्यानंतर काय होतं किंवा कशी काळजी घेतली पाहिजे. जसं बघा, मी शेळीपालनाचं जे शेड खूप चांगल्या पद्धतीने उभं केलं, कामही खूप चांगलं झालं, पण जी जाळी मारली त्या जाळीमध्ये मारल्यानंतर वरून छोटासा गॅप राहिला आणि त्याच्यानंतर माझं काय नुकसान झालं, तसं इतरांचं होऊ नये म्हणून आपण ह्या ज्या काय माहिती आहेत या माहिती सगळ्या यूट्यूबवरती टाकतो आणि त्याचा फायदा इतरांनाही होतो. ज्ञान असो किंवा आपली मेहनत असो किंवा आपलं काही काम असो, याच्यामुळे जर इतरांना काही फायदा होत असेल तर त्याचा आपल्याला आणखीन डबल फायदा होतो. आणि त्यामुळं मला जी काही माहिती आहे, माझं जे काही काम आहे ते इतरांनाही कळावं आणि ते कळाल्यानंतर त्यांच्याकडनंही मला काही फीडबॅक मिळावा, त्यांच्याकडनंही मला काही माहिती मिळावी म्हणून आपण हे सगळं यूट्यूबवरती टाकत असतो. मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस ज्यावेळेस मळ्यात यायचो, मळ्यात आल्याच्यानंतरनं आमच्या वावरांमध्ये ना कोंबडा, शवरी, फक्त गवत आणि पावसावरती पिकं व्हायची, म्हणजे ज्याला मठ, मूग, कुळीद, भुईमूग, बाजरी आणि थंडीमध्ये फक्त हरभरा, बस. याच्यानंतरनं काही दुसरी पिकं होत नव्हती, कारण आमची स्वतःची विहीर नव्हती. विहीर होती तर ती सामायिक, म्हणजे चुलते, वडील यांची एकत्र विहीर होती आणि त्याची दिवसाला म्हणजे आप आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून दोनदा असं ती बारी यायची आमची. आणि त्याच दिवसात जेवढं भरण होईल म्हणजे जेवढे माल भरून होतील तेवढेच व्हायचे. असं कमीत कमी आम्ही मी दहावी बारावी झाल्याच्या नंतरनं तोपर्यंत अशीच आमची शेती चालू होती. आणि त्याच्यानंतरनं मग मी स्वतः जो निर्णय घेतला का आपल्याला विहीर झाली पाहिजे, कारण किती दिवस आपण दुसऱ्याच्या इथं शेती करणार आहे किंवा आपण दुसऱ्याच्या वावर वाट्याने करायला घ्यायचो, त्यांच्या इथं कामाला जायचो. आणि मग आम्ही स्वतः विहीर खणायचा निर्णय घेतला. माझा मावस भाऊ असेल, सक्का भाऊ, वडील, आमचे दाजी, आम्ही सगळ्यांनी मिळून घरीच विहीर खोदली. जी आधी तुम्ही व्हिडिओला बघितली असेल, कमीत कमी अकरा साडे अकरा फूट विहीर आम्ही घरच्या घरी खोदली आणि तिला पाणी लागलं. पहिल्याच वर्षी पाच साडेपाच परस विहीर ज्यावेळेस झाली आमची त्यावेळेस चांगलं उत्पादन आम्हाला आलं, गहू चांगले आले, कांदे चांगले आले. आणि मग परत दुसऱ्या वर्षी ती परत जी राहिली होती सहा परस विहीर आम्ही दुसऱ्या वर्षी खोदली. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला संघर्षाचा काळ असतो ना त्यावेळेस संघर्ष केला पाहिजे. कारण आजही आम्हाला ते दिवस जर आठवले विहीर खोदल्याचे आणि आज जर विहीर बघितली तर खूप समाधान वाटतं का त्यावेळेस जी जिद्द पकडली, जे मनाला जो ठाम निर्णय घेतला आम्ही विहीर खोदायचीच, तर ती आज जर विहीर खोदायला गेली असती तर कमीत कमी आता पाच साडेपाच लाख रुपये ही पाच परस सात परस विहीर खोदायला लागतात. आणि त्यावेळेस जी आम्ही घरीच विहीर खोदली तर आम्हाला एक दीड लाख रुपये लागलेले. आणि आजही ते विहीर खोदण्याचं काम कसं झालं, त्यावेळेस आम्ही विहीर कशी खोदली हे जर आठवलं तर आजही आमच्या अंगावरती काटा येतो. कारण एवढ्या काहीच माहीत नव्हतं विहिरीमध्ये कसं काम करायचं, क्रेन कसं चालवायचं, हे काहीच माहीत नव्हतं आम्हाला. आणि काहीच माहीत नसतानासुद्धा विहीर खोदली. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी विहीर. आता विहिरीला ज्यावेळेस पाऊस पडतो ना मित्रांनो, जर दोन तीन पाऊस जर चांगले झाले का लगेच विहिरीला पाणी उतरतं, म्हणजे लगेच पाणी आमचे जे आता बोर घेतलेले आहेत आडवे त्याला पाणी चालू होते, कारण विहिरीला वरूनच मुरुम लागेल आहे. आणि ज्यावेळेस आपण प्रामाणिक काम करतो, प्रामाणिक आपला संघर्ष करतो ना, तर मित्रांनो आपल्याला नशीबसुद्धा साथ देत आहे.
आणि बघा आता हे जे शेळी पालनाचं जे शेड आहेत ते मी खूप प्रामाणिक काम करतो आहे. आजही मी थोडंसं थांबलेलो आहे, पण पुढच्या काही काळामध्ये हा जो शेळी पालनाचा जो व्यवसाय मी चालू केलेला आहे तो मी परत जिद्दीने चालू कराल आणि एक चांगला शेळी पालनाचा व्यवसाय हा तुम्हाला पुढच्या काही काळामध्ये बघायला भेटेल. कारण पहिल्यापासून हार मानायचे नाही, आपलं जे काम आहे ते प्रामाणिक करीत राहायचं. किती संकट येऊ, किती अडथळे येऊ, हे काम मी करीतच राहतोय. मित्रांनो, विहीर झाल्याच्या नंतर ना विहीर झाली, सगळं व्यवस्थित चालायला लागलं आणि हळूहळू आमची प्रगती होत चालली. पहिल्या वर्षी उत्पादन चांगलं निघालं, दुसऱ्या वर्षी उत्पादन चांगलं निघालं. आजपर्यंत विहिरीमुळं जो फायदा झालेला आहे तो फायदा आम्हाला हा दरवर्षी होतो आहे. आणि आत्ता जर तुम्ही पाहिलं तर मळ्यातली पूर्ण परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे एक वेळ प्यायला पाणी आणायचं जर म्हणलं, आम्ही मळ्यातून एक एक किलोमीटर लांब जायचो हंडा कळशी घेऊन. जर मळ्यात आम्ही पा कामाला आलो आणि कामाला आल्याच्यानंतर तहान लागली तर दुसऱ्याकडं पाणी आणायला जायला लागायचं आम्हाला. आणि आज आपण ज्यावेळेस विहीर खोदली त्यावेळेस कुणाला फवारायचं असेल, कुणाला पाणी प्यायचं असेल, कारण शेळी पालन म्हणजे मेंढ्या शेळ्या वळणारे जे लोक येतात ते आपल्या विहिरीवरती पाणी घ्यायला येतात आणि पाण्याचं पुण्य जे म्हणतात तेच पुण्य परत आपल्याला भेटतंय. म्हणजे आपल्याकडे जे लोक पाणी न्यायला येतात किंवा आपल्याकडे काम करायला येतात तर ते पुण्य आपल्याला भेटतंय. आणि आता हे जे काम आहेत, हे शेळीपालन शेळी करायचं जे काम आहेत ते काम केल्यानंतर ना बघा आज परत जे खड्डे घेतोय ना, खड्डे घेताना हाताला फोड पण आलेले आहेत, पण जे कामात जे सुख आहे, कामात जो आनंद आहे ना, त्या आनंदापुढं फोड काहीच नाही आहे. आणि खरं सांगू का, लहानपणीपासून कामाची आवड आहे, त्याच्यामुळं जर काम नसेल तर खूप अस्वस्थ वाटतं, म्हणजे करमत नाही. त्यामुळं काहीतरी काम हे करीत राहिलं पाहिजे. त्यामुळं मळ्यात जर आलो ना, जर वेळ असेल ना, मग काही काम नसेल, दुसरीकडे कुठं जायचं नाही आहे किंवा परत मला लवकर घरी जायचं नाही आहे, तर वेळ असेल तर मी काही ना काही काम करीत राहतो. हे पण आपण याआधी यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, काहीतरी काम हे आपलं चालूच राहतं आहे. आणि बघा आता खड्डा पण एवढा खोल झाला आहे, म्हणजे बोलताना किंवा कामाच्या ह्याच्यामध्ये. तर आता खड्डा पण म्हणजे वडिलांना हा खड्डा झाला नसता, कारण हा कडक आहे आणि वडिलांचे जे हात आहेत ते वयामानानुसार दुखत राहते, पाय दुखत राहते. आणि मला तेच बोलले होते की जास्त खोल खड्डा होणार नाही, त्याच्यामुळे आपण इथं लोखंडी पाईप उभे करू. पण मी म्हटलं त्यांना, कारण हे जे सिमेंटचे पाईप पडलेले आहेत, जे आता दोन वर्षापासून तीन वर्षापासून पडेल राहिलेले आहेत, तर आज हा जर खड्डा खोदला नसता किंवा खड्डा जरी घेतला नसता, लोखंडी पोल जर रवायचा निर्णय घेतला असता तर मग प्रत्येक सिमेंटचे पोल पडून राहिले असते आणि त्याला जो खर्च आला आहे न्यायचा आणायचा परत सांभाळायचा, तोही फुकट गेला असता. तर म्हटलं थोडं थोडं हळूहळू का होईना आपण खड्डा खोदत राहू. आणि आता हा जो खड्डा आहे तो कमीत कमी दोन अडीच फूट झाला आहे. आता खाली जे आहे ना मित्रांनो, खालचा जो भाग आहे थोडासा पोकळ लागला आहे. वर म्हणजे कसं असतं, जमिनीमध्ये ना एक थर असतो, कडक नरम. आता ज्यांनी विहीर खोदलेले त्यांना माहिती आहे का त्याला पाखी म्हणते. म्हणजे कधी कडक काळा दगड लागतो, कधी हिरवा लागतो, कधी सफेद लागतो, कधी मध्येच मुरुम लागतो. तसं आता वरती ना, वरती थोडंसं कडक होतं, त्याच्या खाली थोडंसं नरम मुरुम लागला आहे आणि परत जर त्याच्या खाली कडक लागला तर परत आपल्याला थोडंसं खोदायला त्रास होईल. पण आता आपल्याला जेवढा खड्डा पाहिजे तेवढा जवळजवळ हा आपला खड्डा तयार झाला आहे. त्याच्यामुळं आता दुसरा खड्डा खोदायला घेणार आहे. आणि मित्रांनो बघा, आपल्याला खूप काही बोलायला भेटलं काम करता करता. आणि बघा आता खड्डा किती झाला तुम्हाला दाखवतो मी. बघा इतका मोठा खो खड्डा झाला आहे. आणि खोदता खोदता ना याच्यात एक आहे ना वल म्हणजे बीळ निघाले बा, तुम्हाला मी दाखवतो आता. मी जिथं आता माती काढतोय ना तिथं बीळ निघाले. म्हणजे बाजूला ना उकिरडा आहे, त्या उकिरड्यामध्ये काही आम्ही जे गवत टाकीतो गवत टाकीतो किंवा काही चारा टाकीतो ना, तिथं उंदीर तयार झाला आहे आणि त्या उंदरांनी बिळं तयार केले. तर ही पण खूप मोठी रिस्क आहे मित्रांनो. म्हणजे खोदताना सुद्धा बघा शेतकऱ्याला किती सावध काम करावं लागत हे तुमच्या लक्षात आलं असेल का बिळे.
उंदराचं बीळ आहे खाली. उंदराचं बीळ आहे उंदराचं.
आणि जर या बिळामध्ये जर काही वेगळंच असतं तर म्हणजे समजा काही सर्प वगैरे असतात तरी भीती होती आपल्याला.
हे काय उकाडलं ते उखाड्यात गेलं असेल ना गावाच्या वावरातून.
आणि बीळ पण तुम्हाला दाखवतो बघा, खाली पूर्ण मुरुम ला जे आहेत ना माती नरम लागली आता, आणि ते खाली बिळं आहेत ना, उंदरांनी ना खाली पोकाळ केले, त्याच्यामुळे खाली आता आणखीन सोपं गेलं खंदायला.
आणि माती पण एकदम भुसभुशीत निघून राहिली. म्हणजे जे बीळ आहेत ना त्या बिळामुळं म्हणजे उंदीर जे आहेत त्या उंदरांनी घुशीने ना इथं खाली जागा नरम केलेली आहे. ज्यावेळेस गहू होता त्यावेळेस म्हणजे गव्हातून इकडं उंदीर येत होता, हे आता लक्षात आलं आहे. हे जे बीळ आहेत किंवा जिथं उंदीर होते गावामध्ये ते ह्याच बिळातून बाहेर येत असतील. तर बघा आता मी तुम्हाला ना जे बीळ आहेत ना ते बीळ मोबाईल खाली नेऊन दाखवतो, मी तुमच्या लक्षात येऊन जाईल किती मोठं आहे. आता मुरुम पण कमी झाला आहे आणि खाली सगळा भुसभुशीत माती निघून राहिली, कारण ते उंदरामुळे निघते. आता जवळजवळ बारा एक वाजत आला आहे आणि काम करायला पण मजा आली आणि ऊन नव्हतं, मस्त थंड हवा आहे. आणि बघा इथं त्या साईडला आहे ना थोडंसं बीळ आहे. तुम्हाला जास्त खोल नेला ना मोबाईल तेवढं व्यवस्थित आहे. बघा बघा या आत्ता दिसतं बघा, बघा बीळ आहे बघा, म्हणजे इतकं खोल मुरुम आहे बघा आणि त्या साईडला ते बीळ आहे. हे बीळ जो उकिरडा आहेत त्या उकिरड्या करणे, कारण उकिरड्याच्या त्या बाजूला परत वैरण आहे. आणि हे जे बीळ आहेत ना हे बीळ खड्डा आपण जो खोदतोय त्या खड्ड्याच्या शेवटला निघाला, म्हणजे जवळजवळ अडीच ते पावणे तीन फूट खाली हे बीळ निघाले. त्याच्यामुळं शेतकऱ्याला कामं करताना खूप जपून करावं लागत आहे शेतीमध्ये, कधी काय घडेल काहीच सांगता येत नाही मित्रांनो. त्यामुळे काम करताना खूप जपून करत जा.